भारतीय सैन्याने पाकिस्तानला धडा शिकवला आणि काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय नागरिकांचे रक्षण करणारे आपले जवान यांचे आभार मानण्याकरिता, त्यांचं मनोबल वाढवण्याकरिता शिवसेनेच्या वतीने ठाणे शहरात भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ एक भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सहभाग घेतला होता. त्यासोबतच मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, राम रेपाळे, हेमंत पवार, द्वारकानाथ भोईर, मनोज शिंदे, एकनाथ भोईर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यामध्ये सामील झाले होते. या रॅलीदरम्यान वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपूर्ण घोषणा देण्यात आल्या. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावरती देशासाठी अभिमान आणि सैन्याच्या प्रती आदराची भावना झळकत होती. तिरंगा हातात घेऊन नागरिक उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जवळजवळ 3.5 तास ही रॅली ठाण्याच्या विविध भागातून मार्गक्रमण करत होती. शासकीय विश्रामगृहासमोरून रॅलीची सुरुवात झाली आणि ठाणे महानगरपालिका, गोखले रोड, वागळे इस्टेट, इंदिरानगर आणि पाचपाखाडी या मार्गावरून तिरंगा फडकवत जनतेचा उत्साह वाढवत ही रॅली पुढे सरकली आणि रॅलीचा समारोप ठाणे महानगरपालिका भवनासमोर झाला.
आपल्या पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से. आणि आता तर प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचंही अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे, म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे.
सातत्याने 4 ते 5 दिवस हे हल्ले प्रतिहल्ले चालू असताना आपले भारतीय सीमेवरचे सैनिक जीवाची पर्वा न करता आपल्या देशाच्या संरक्षणासाठी झगडत होती, भांडत होती. स्वतःवर गोळ्याचा वर्षाव होत असताना सुद्धा देशासाठी प्राणाचं बलिदान करून आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत होती. आपल्या देशातील सर्व जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आपल्या तिन्ही सैन्य दलाने घेतली होती. अशा वेळेस ह्या आपल्या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, भारत मातेचं रक्षण करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि प्राणाची आहुती देत असताना सुद्धा भारत माता की जय म्हणणारे आपले जे सैनिक आहेत त्यांचं मनोबल उंच करण्यासाठी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा दर्शवण्यासाठी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठिकठिकाणी राज्यामध्ये पक्षाच्या वतीनं आणि सगळ्या जनतेला सोबत घेऊन ही तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं केलेलं आहे. ठाण्यामध्ये आम्ही स्वतः ठाणेकर असल्याकारणानं ते स्वतः ह्या रॅलीमध्ये सहभागी होऊन भारत मातेच्या रक्षणाकरता लढणाऱ्या सर्व सैनिकांना ते सलामी देणार आहेत.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगातला दहशतवादी देश कुठला असेल तर तो पाकिस्तान आहे आणि ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं आतापर्यंत भारतावर अतिरेकी कारवाया केल्या आणि त्याच्यामध्ये अनेक जण दुर्दैवाने फक्त जवानच शहीद नाही झाले, तर सिव्हिलियन सुद्धा मोठ्या संख्येनं शहीद आतापर्यंत झाले होते. पण 22 एप्रिलचा जो हल्ला होता तो इतका अमानुषपणे झाला होता. त्याच्यामध्ये 26 ते 27 आमचे सर्वसामान्य नागरिक जे खरं तर काश्मीरचा आनंद लुटण्यासाठी गेले होते आणि पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला झाला त्याचा निषेध नुसता करून होणार नाही, तर ज्या पद्धतीनं सैन्य दलानं आक्रमण केलं आपल्या आणि त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली असेल, सैन्य दल, तिन्ही सैन्य दल ज्या पद्धतीनं खरं तर ॲक्टिव्हली काम करतंय, त्याचा खरं तर सैनिकांना कुठेतरी मला असं वाटतं सॅल्यूट करण्यासाठी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं आपण इथे तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही तिरंगा रॅली त्या प्रत्येक सैनिकाला सॅल्यूट करण्यासाठी आहे. ही तिरंगा रॅली ते शहीद झालेल्या निरपराध जे आमचे नागरिक आहेत त्यांना कुठेतरी मला असं वाटतं मानवंदना देण्यासाठी आहे. आणि